हा,
आज डीपीडीसीची बैठक झाली, काय?
जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली, काय नेमकी त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आले?
हे बघा, पहिली अ, पालकमंत्री म्हणून अ, नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कुठलाही ढिसाळपणा चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेलं आहे ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल, एक जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार होऊन त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्यावासियांना दिसेल.
काय नेमकं दिसणार आहे प्रामुख्याने? रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे parbhani शहराचा.
रस्ते दिसतील, शाळा दिसतील. आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण खालून तिसऱ्या नंबरला आहे, तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. दरडोई उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न, अनेक गोष्टी आहेत. आता एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघित केली आहे, चार पाच तासाचं आहे तुम्हाला हा.
जुनी जुनी जिल्हा नियोजन समिती बरखास्त झाली, नवीन कधी भेटेल?
लवकरच होईल, नवीन पण लवकर होईल. सगळ्या समित्या कमिट्या हो
दीदी, येत्या काळामध्ये बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही कॉपी मुक्तीच्या अनुषंगानं जे काही आपल्याकडे जे एस पी सिंग होते त्यांनी कॉपी मुक्ती अभियानाची राबवणी सुरू केली, मात्र गंगाखेडमध्ये एकेका ह्याच्यावर आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले आहेत. तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय ह्याच्यावर कारवाई?
नाही, याच्यावर का- नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर जेव्हा अं, म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात, म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे, याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि या कॉपी सुद्धा कंट्रोल केल्या जातील. धन्यवाद. धन्यवाद.